क्लास मॅनेजर ॲपच्या डेमो व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या वर्गाची विद्यार्थी यादी सेव्ह किंवा Export कशी करावी व परत ती क्लास मॅनेजर ॲपमध्ये आपण नवीन तयार केलेल्या वर्गात Import कशी करावी ते पाहूया. यासाठी आपण क्लास मॅनेजर ॲपमध्ये ज्या वर्गाची यादी Export करायची आहे तो वर्ग निवडून त्याची विद्यार्थी यादी ओपन करूया. या विद्यार्थी यादी स्क्रीनमध्ये वरील उजव्या कोपऱ्यातील तीन टिंब असलेला कंटेक्स्ट मेनू उघडूया. हे मेनू वापरून आपण विद्यार्थी यादी Export म्हणजेच निर्यात करू शकतो आणि आपणास हव्या त्या वर्गात नंतर Import म्हणजेच आयातही करू शकतो. यामध्ये आपणास इन्क्रिप्टेड म्हणजेच पासवर्डसह व अनइन्क्रिप्टेड म्हणजेच पासवर्डशिवाय विद्यार्थी यादी निर्यात किंवा आयात करण्याचे पर्याय दिसतील. या फीचरद्वारे आपण विद्यार्थ्याचा फक्त मूळ डेटा आयात किंवा निर्यात करू शकतो. हजेरी, प्राप्त गुण इत्यादी सध्याच्या इयत्तेशी संबंधित डेटा यासोबत निर्यात किंवा आयात होणार नाही. विद्यार्थी यादी एका ॲपमधून दुसऱ्या ॲपमध्ये किंवा एका वर्गातून दुसऱ्या वर्गात घेण्यासाठी या आयात निर्यात फीचरचा उपयोग होतो. आता आपण विद्यार्थी यादी आपल्या फोन मेमरीमध्ये फाईल स्वरूपात निर्यात करूया. मी पासवर्डशिवाय म्हणजेच अनइन्क्रिप्टेड विद्यार्थी यादी निर्यात करणार आहे. यासाठी आपण मेनूमधील विद्यार्थी यादी निर्यात करा कंसात जेसन या पहिल्या मेनूवर क्लिक करू. फाईल सेव्ह करण्याचे ठिकाण निवडून सेव्ह बटनवर क्लिक करू. विद्यार्थी यादी निर्यात प्रक्रिया सुरू होईल. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विद्यार्थी यादी निर्यात यशस्वीरित्या पूर्ण झाले असा मेसेज आपल्या स्क्रीनवर दिसेल. अशा प्रकारे आपण विद्यार्थी यादी फोनमध्ये सेव्ह करू शकतो. आता आपण सेव्ह केलेली विद्यार्थी यादी परत क्लास मॅनेजर ॲपमध्ये Import म्हणजेच आयात करूया. यासाठी ज्या वर्गात यादी Import करायची आहे तो वर्ग उघडू. सध्या वर्ग माहिती कार्डवर मुले, मुली आणि एकूण अशी सर्व विद्यार्थी संख्या शून्य दाखवत आहे. विद्यार्थी व्यवस्थापन विभागातील विद्यार्थी यादी या मेनूवर क्लिक करू. विद्यार्थी यादी स्क्रीनमध्ये सध्या एकही विद्यार्थी नाही. आता आपण निर्यात केलेली विद्यार्थी यादी या वर्गामध्ये आयात करूया. येथे वरील उजव्या कोपऱ्यातील तीन टिंब असलेला कंटेक्स्ट मेनू उघडूया.
आपण जेसन फॉर्मॅटमध्ये यादी निर्यात केली आहे, त्यामुळे यादी आयात करण्यासाठी विद्यार्थी आयात करा कंसात जेसन या मेनूवर क्लिक करू. फाईल पिकर उघडेल. या फाईल पिकरमधून निर्यात केलेली फाईल निवडूया. आपल्या स्क्रीनवर इम्पोर्टिंग स्टुडंट्स असा मेसेज दिसेल. प्रक्रिया पूर्ण होऊ द्या. इम्पोर्टची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्टुडंट्स इम्पोर्टेड सक्सेसफुली असा मेसेज आपल्या स्क्रीनवर दिसेल. आता आपल्या विद्यार्थी यादी स्क्रीनमध्ये Import केलेले सर्व विद्यार्थी दिसत आहेत. आता आपण क्लास स्क्रीनवर परत जाऊया. येथे वर्ग माहिती कार्डवर आयात केलेली विद्यार्थी संख्या दिसत आहे. अशा प्रकारे आपण क्लास मॅनेजर ॲपमध्ये विद्यार्थी आयात किंवा निर्यात करू शकतो. याशिवाय आपण इन्क्रिप्टेड म्हणजेच पासवर्ड वापरूनही विद्यार्थी यादी सेव्ह करू शकतो. यासाठी विद्यार्थी यादी निर्यात करताना निर्यात करायच्या विद्यार्थी यादीसाठी आपल्याला पासवर्ड सेट करावा लागतो व आयात करताना विद्यार्थी यादी आयात करा एन्क्रिप्टेड हा मेनू वापरूनच पासवर्ड टाकावा लागतो. त्यानंतर यादी क्लास मॅनेजर ॲपमध्ये आयात होते. आपण पासवर्ड विसरल्यास विद्यार्थी यादी कायमची लॉक होईल. त्यामुळे जर आपण इन्क्रिप्टेड विद्यार्थी यादी निर्यात करत असाल तर पासवर्ड अवश्य लक्षात ठेवा. अशा प्रकारे क्लास मॅनेजर ॲपमध्ये आपण विद्यार्थी यादी आयात किंवा निर्यात करू शकतो. धन्यवाद.